आपण काय appeal करू इच्छिता आपल्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला की आपली मराठी भाषा टिकवण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत?
मला एकच वाटतं, मराठी भाषा टिकवणं वगैरे हे खूप मोठं मोठे शब्द झाले, मोठं वाक्य झालं, पण आपल्याला आपल्या भाषेसाठी खरोखरच काही करायचं असेल ना, एक अगदी छोटं सांगतो की तुम्ही रोज एका माणसाकडनं क ते ज्ञ ही मुळाक्षरं म्हणून घ्या, बघा त्याला म्हणता येतात का. ए बी सी डी म्हणता येईल लोकांना. जे हे वॉशिंग्टनला किंवा न्यूयॉर्कला वाढलेले लोक नाहीत, हे इथे वाढलेले आहेत लोक, पण त्यांना ए बी सी डी येईल. आपली मुळाक्षरं येतात का बघा, क ते ज्ञ, आणि म्हणायला लावा. हे खरं तर खूप सोपं काम आहे, याला काही फार खर्च नाही, याला फार वेळ लागणार नाही, काहीच होणार नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, उद्यापासून किंवा या क्षणापासून रेटून मराठी बोलायला सुरुवात करा. बोलीभाषा कुठलीही असू देत, ग्रामीण असू देत, शहरी असू देत, नागपूर साईडची असू देत, जळगावकडची असू देत, कोल्हापूरची असू देत, कुठल्याही जिल्ह्यातली, कुठल्याही तालुक्यातली असू देत, काहीच त्याला अडचणच नाही आहे काही. रेटून मराठी बोला आणि समोरच्याला बोलायचा आग्रह करा.